महिना संघर्षातून लाभाचा, आरोग्याच्या काळजीचा. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल, ते तेज तुम्हाला हवं असेल तर आधी सूर्यासारखं स्वतःला जाळून घ्यायला शिका. सोन्याला देखील तापवल्यानंतर चकाकी प्राप्त होत असते. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमचे राशीस्वामी बुधदेव संपूर्ण महिनाभर कर्मस्थानात नीचीचे विराजमान राहणार आहे. अर्थात त्यांच्या तिथे नीचभंग देखील होत आहे, म्हणजे तिथे नीचभंग राजयोग तयार होत आहे. जेव्हा जेव्हा राशी स्वामीद्वारा नीचभंग राजयोग होतो तेव्हा संघर्षातून प्रगती ही त्याची वाटचाल असते. अर्थात या काळात तुमची प्रगती नक्कीच होणार आहे, मात्र त्याआधी खूप मोठा संघर्ष आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर चमकायचं असेल तर प्रथम सूर्यासारखं स्वतःला जाळून घ्या. हा महिना तुमच्यासाठी प्रचंड परिश्रमाचा आहे, संघर्षाचा आहे, अडथळ्याचा आहे, अडचणीचा आहे आणि त्यात साध्य होणाऱ्या प्रगतीचा देखील आहे. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला पोच आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामी आणि राशीत येणारे ग्रह महत्त्वपूर्ण ठरतात. तुमचे लाभेश मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत विराजमान आहे. तीन एप्रिल रोजी ते कर्क राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात जाणार आहे. लाभेश धनस्थानात असणं म्हणजे मिळालेल्या लाभातून धनसंचय होणं ही बाब समोर येत असते, जी तुमच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक ठरणार आहे. अर्थात या महिन्यातील तुमचं व्यक्तिमत्व संघर्षातून प्रगतीच्या वाटेवर तुम्हाला घेऊन जाणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा धनाधिपती आणि धनस्थानात येणारे ग्रह महत्त्वपूर्ण ठरतात.
याशिवाय धनस्थानावर दृष्टी टाकणारे ग्रह, योग करणारे ग्रह असे सर्वच महत्त्वपूर्ण ठरत असतात. त्यानुसार एप्रिल महिन्यात तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, संघर्ष कराल, त्यातून स्वतःचा विकास साध्य कराल, अर्थप्राप्तीसाठी प्रयत्न कराल, कारण तुमच्या कर्मस्थानात अनेक ग्रह एकत्रित झालेले आहे. तुमच्या दशम या कर्मस्थानात बुध, रवी, शुक्र, शनी, राहू असे सर्व ग्रह एकत्रित झालेले असून ते तीन एप्रिल पासून तुमच्या लाभेशाशी नवपंचम योग करणार आहेत. अर्थात प्रचंड संघर्ष, त्यातून धनलाभ होणं, धनसंचय होणं असे योग तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेले आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. चौदा एप्रिल रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. अर्थात परिश्रम, कर्म आणि लाभ असा अत्यंत सुंदर संयोग तुमच्यासाठी जुळून येईल. परिश्रमातून कर्म आणि कर्मातून लाभ अशी ती दिशा असेल ज्यातून तुमची प्रगती घडून येणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना संघर्षाचा म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे फारसे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही. किंबहुना अशा काळात वास्तू घेण्याची घाई करण्यापेक्षा थोडी प्रतीक्षा करणं योग्य असतं. तसंही या गोष्टी दररोज घेतल्या जात नाही. शिवाय शुभयोगांवर जर या वास्तू घेतल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. म्हणून वास्तू वाहनाच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची घाई न करता शुभयोगांची प्रतीक्षा करावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी अत्यंत सकारात्मक काळ निर्माण होत आहे असं आपण म्हणू शकतो. शैक्षणिक यश तुम्हाला प्राप्त होईल. विशेषतः कला क्षेत्रात तुम्ही असाल तर तुम्हाला उत्तम यश प्राप्त होईल. या महिन्याची एक गंमत आहे की शैक्षणिक यश प्राप्त होईल असे ग्रहयोग असताना अभ्यासात मात्र तुमचं मन वारंवार विचलित होईल. जेव्हा जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल, अभ्यासाचं नियोजन कराल, तेव्हा इतर गोष्टीकडे तुमचं मन वेधलं जाईल. एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की शिक्षणाच्या वयात आपलं लक्ष शिक्षणावर असावं, त्यामुळे नंतरचं आयुष्य सुखद ठरतं. शिक्षणाच्या वयात जर आपण इतर गोष्टींकडे लक्ष दिलं तर नंतर मात्र संघर्षाचं प्रमाण वाढतं.
विवाह जुळून येण्याचे योग या महिन्यात आहे, मात्र प्रत्यक्ष विवाह होण्याचे योग पुढील महिन्यात निर्माण होतील ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांनी या काळात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक राहील. एकतर राशीस्वामी नीचीचा, त्याशिवाय त्याचा वेग कमी झालेला आहे. म्हणजे एका राशीत साधारणपणे पंचवीस ते सत्तावीस दिवस राहणारा तुमचा राशीस्वामी वेग मंदावल्यामुळे दीर्घकाळ नीचीचा आणि तुमच्या कर्मस्थानात राहणार आहे. राशीस्वामी जेव्हा नीचीचा असतो तेव्हा आरोग्यविषयक प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असते, म्हणून या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांना या काळात बऱ्यापैकी खर्च, बऱ्यापैकी संघर्ष, बऱ्यापैकी प्रवास करावा लागणार आहे. हे सर्व जरी खरं असलं तर त्यातून लाभ प्राप्त होताना दिसत आहे. महिनाभर तुम्हाला संघर्षाचा सामना करावा लागेल, परंतु महिन्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही मागे वळून बघाल तेव्हा लाभ झालेला असेल. विशेष बाब म्हणजे धनसंचय देखील झालेला असेल, तरीसुद्धा या काळात तुम्हाला कामाचं समाधान प्राप्त होणार आहे. त्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होईल, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या दशम या कर्मस्थानात शुक्रदेवांद्वारे अर्थात तुमच्या पंचमेशाद्वारे मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे, जो पंचमहापुरुष योगांमध्ये अत्यंत शुभ राजयोग मानला जातो, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. त्याशिवाय अनेक ग्रह केंद्रस्थानात असणं, अनेक ग्रहांची युती असणं ही देखील एक सकारात्मक बाब आहे. अनेक ग्रह तुमच्या दशम या कर्मस्थानात एकत्रित असल्यामुळे त्याचे तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. म्हणजे हा काळ थोडा संघर्षाचा, अडथळ्यांचा, अडचणीचा जरी असला तरी त्यातल्या त्यात मिथुन राशीसाठी हा काळ सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात अनेक ग्रह विराजमान आहेत. बुध, रवी, शुक्र, राहू, रवी, राहू, शनी असे सर्व ग्रह तुमच्या कर्मस्थानात आल्यामुळे या काळात तुम्ही कर्मप्रधान राहणार आहात. विशेष बाब म्हणजे चौदा एप्रिल रोजी रवी जेव्हा मेष राशीत जाऊन उच्चीचा होईल तेव्हा तुम्हाला भरपूर मोठा लाभ प्राप्त होईल. केवळ लाभच प्राप्त होणार नाही तर धनसंचय देखील घडून येईल. मात्र हा लाभ होत असताना त्यात तुम्हाला एक समाधान प्राप्त होणार नाही. एक प्रकारची अस्वस्थता तुम्हाला वाटेल, अस्थैर्य वाटेल, सातत्याने तुम्ही विचारांमध्ये गुंग राहाल. असे या महिन्याचे ग्रहयोग तुमच्यासाठी प्रामुख्याने निर्माण झालेले आहेत. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशी या काळात शिक्षणावर मोठा खर्च करणार आहे. व्यवसाय वृद्धीसाठी देखील तुम्ही खर्च करणार आहात. व्यवसायाच्या नवीन नवीन योजना लक्षात येणं, त्या योजना कार्यान्वित करण्यासाठी खर्च करणं असा विभाग इथे समोर येतो. तो तुमच्यासाठी लाभदायक राहील. याशिवाय आरोग्यावर काही खर्च होण्याची शक्यता आहे. जसं मी आधीही सांगितलं की मिथुन जातकांनी या महिन्यात आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याशिवाय हौस मौजवर देखील तुमचा काही खर्च तुम्ही करणार आहात. ब्रँडेड कपडे, ब्रँडेड वस्तू यावर देखील तुमचा खर्च होईल. त्यानुसार योग्य ठिकाणी योग्य खर्च करावा आणि योग्य ती बचत करावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर तीन, तेरा आणि बावीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता तीस मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावेत. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय देखील मी देत आहे. त्यानुसार मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही बुधवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन हिरवा मूग हिरव्या कपड्यात बांधावा आणि गणपतीला पूर्ण श्रद्धेने ते अर्पण करावे. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा पद्धतीने एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना मिथुन जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण पुढील राशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.